नारळी पौर्णिमा म्हणलं की नारळी भात आलाच, तर आज आपण गूळ घालून नारळी भात कसा बनवायचा ते बघणार आहोत. नमस्कार, मी गायत्री कुलकर्णी पाककलाच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण गूळ वापरून नारळी भात कसा बनवायचा ते बघणार आहोत. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा आणि त्याचसोबत चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. रेसिपीचं सविस्तर साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलंच आहे. किती नारळी भात बनवायचा आहे त्या हिशोबाने तांदूळ घ्यायचे. मी येथे 1 वाटी तांदूळ घेतलाय. तांदूळ कोणताही सुवासिक किंवा साधा घेतला तरी चालतो. 1 वाटी तांदळासाठी 1.5 वाटी गूळ घ्यायचा आहे. त्याचं कारण असं की तांदूळ शिजल्यानंतर भात जास्त होतो आणि त्या हिशोबाने गोडी कमी जास्त होऊ शकते, पण तरीही गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता.
1 वाटी खवलेलं ओलं नारळ घेतलंय, जायफळ पावडर घेतलेली आहे, 5 लवंगा, ड्रायफ्रूट आणि साजूक तूप. सुरुवातीला तांदूळ एका मोठ्या भांड्यामध्ये घेऊन 2-3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. धुतलेला तांदूळ बाजूला ठेवूयात आणि ज्या वाटीने आपण तांदूळ घेतला होता त्याच वाटीने मोजून बरोबर 4 वाटी पाणी घ्यायचे. हे पाणी गरम करायला ठेवायचे व एक उकळी आणून घ्यायची आहे. पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये 1 छोटा चमचा साजूक तूप, लवंग टाकायची आहे आणि परत एकदा एक उकळी आणून घ्यायची आहे. यानंतर या पाण्यामध्ये जो आपण धुवून ठेवलेला तांदूळ आहे ते टाकूयात आणि सावकाश मंद आचेवरती व्यवस्थित असा भात करून घेऊयात. तांदूळ शिजवताना त्याचे तुकडे होणार नाहीत किंवा फार मऊ असा शिजणार नाही याची काळजी घ्यायची, कारण नारळी भात हा मोकळाच असतो, फार मऊ होणार नाही आणि कच्चा राहणार नाही याची काळजी घेऊनच हा तांदूळ शिजवून घ्यायचा. अजून हा तांदूळ कच्चाच आहे, थोड्या वेळ शिजवून घेऊयात.
तांदळासाठी जेव्हा आपण 4 वाट्या मोजून पाणी घेतलं होतं, एखाद्या वेळेस तांदूळ जर जुना असेल तर पाणी जास्त लागू शकतं, वरतून लागेल तसं थोडंसं पाणी तुम्ही टाकू शकता.
तांदळामधलं पूर्ण पाणी आटले, भात मस्त असा शिजलाय. त्याच्यावरती झाकण ठेवूयात आणि झाकण काढून गॅस बंद करायचा आहे. भात पूर्ण थंड करून घ्यायचा आहे. त्यासाठी काय करा, एखाद्या मोठ्या ताटलीमध्ये भात पसरून टाका किंवा मग चाळणीमध्ये ओतून त्यातलं थोडंफार पाणी असेल तर ते काढून टाका. दुसरं एक भांडं गरम करायला ठेवूयात. त्यामध्ये आपण जो गूळ घेतला होता तो टाकूयात आणि ज्या वाटीने आपण गूळ घेतला त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी टाकायचं आहे. गुळाचा एक तारी पाक करून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपण जायफळ पावडर, ओल्या नारळाचा चव, ड्रायफ्रूट टाकणार आहोत. हे सगळे एकत्र करून घ्या. एक तारेचा पाक तयार आहे. आता हा बाजूला काढून घेऊयात आणि जो भात आपण थंड करायला ठेवला होता त्या भातामध्ये सावकाश आणि व्यवस्थित थोडा थोडा करून सगळा पाक टाकणार आहोत. त्याआधी गॅस सुरू करायचा आहे.
पाक टाकल्यानंतर भात अगदी हलक्या हाताने एकत्र करून घ्या. व्यवस्थित एकत्र करून घेतल्यानंतर त्याचा रंग तुम्ही बघू शकता, अगदीच सुंदर असा हा भात दिसतोय. जेव्हा आपण पाक भातामध्ये टाकतो तेव्हा तो कडक होणार नाही याची काळजी घ्यायची आहे, नाहीतर मग काय होतं, पाक जास्त कडक झाला तर भाताला सुद्धा कडकपणा येतो आणि भाताची सगळी चव बिघडते. त्यामुळे थोडासा ओलसर असतानाच गॅस बंद करायचा आहे. आपला गूळ टाकून बनवलेला नारळी भात तयार आहे. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत तुम्ही बघितलीच. रेसिपी फक्त बघू नका तर ती घरी करून सुद्धा बघा. त्याचसोबत चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. या नारळी पौर्णिमेला या पद्धतीनं गुळातील नारळी भात नक्कीच बनवून बघा. धन्यवाद.